खान्देश स्पीड न्यूज, आवाज आम जनतेचा, आवाज आपल्या हक्काचा. सनस्टार लिमिटेडच्या मनमानी कारभारामुळे शेतकरी त्रस्त, प्रशासन मौन. शिरपूर तालुक्यातील करवंद गावालगत असलेल्या सनस्टार लिमिटेड कंपनीचा बेजबाबदार आणि मनमानी कारभार पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरला आहे. तालुक्यातील शेतकरी आपला माल विक्रीसाठी कंपनीत घेऊन आले असता कंपनी प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे शेतकऱ्यांना तासनतास प्रतीक्षा करावी लागत आहे. कंपनीच्या बाहेर शेतकऱ्यांच्या मालाने भरलेल्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून शेतकरी उन्हात उभे राहून आपल्या मालाची खरेदी होण्याची वाट पाहत आहे. काही वाहन चालकांना तब्बल चोवीस तास उलटूनही कंपनीच्या गेटबाहेर थांबावे लागल्याचे दृश्य दिसून आले. दरम्यान शेतकऱ्यांनी आरोप केला आहे की कंपनी प्रशासन स्थानिक शेतकऱ्यांवर अन्याय करत व्यापाऱ्यांना प्राधान्य देत आहे. कंपनी एकीकडे माल खरेदी बंद आहे असे सांगत असताना दुसरीकडे व्यापाऱ्यांचे ट्रक कोणताही नंबर न लावता डायरेक्ट खाली केले जात असल्याची गंभीर बाब समोर आली आहे. या सर्व प्रकारात स्थानिक प्रशासन सुस्त भूमिकेत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. प्रशासनाकडून तातडीने हस्तक्षेप न झाल्यास संतप्त शेतकऱ्यांकडून आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आहे. शेतकऱ्यांची एकच मागणी आहे की सनस्टार लिमिटेड कंपनीने आपल्या खरेदी प्रक्रियेत पारदर्शकता आणावी, स्थानिक शेतकऱ्यांचा सन्मान राखावा आणि त्यांच्या मालाची तात्काळ खरेदी सुरू करावी. बळीराजा न्यायाच्या प्रतीक्षेत असताना प्रशासनाचे मौन आणि कंपनीचा मनमानी कारभार शेतकऱ्यांच्या सहनशीलतेची परीक्षा पाहत आहे, अशी चर्चा तालुक्यात जोर धरू लागली आहे.
नाही बाहेर
क्या हो, ये व्यापारी का माल है ना, ये क्यों जा रहे?
मग त्यांना ते होऊन गेलं.
मक्का है ना उसमें.
त्यांनी विचारले बोर्ड पाडला नाही.
क्या हो, इसमें भी मक्का है ना?
मक्का नहीं, ये किसान का माल है क्या?
बोर्ड काढून टाकला नाही तर
हे बघा, व्यापाऱ्यांचा माल जातोय, मक्का आहे बघा. हे बघा, व्यापाऱ्यांचा माल मध्ये जातोय आणि शेतकऱ्यांचा माल बाहेर उभा आहे. बघा, अजून एक गाडी येते बघा. बघा मित्रांनो, आधी वीस तारखेला कंपनी बंद राहणार होती, आता एकोणीस तारखेपासून कंपनी बंद करत आहे. बाहेर पंधरा वीस वाहनं उभे आहेत. एक तर कंपनीने मका घेणं बंद करून द्यायला पाहिजे डायरेक्ट. हे बघा, आणि मधी जे वाहन आहेत त्यांना सातबारा मागत आहे, म्हणजे कंपनीला मका घ्यायचा नाही याचा अर्थ.
बघा मित्रांनो, आम्ही मधून फोटो काढून आणलेला आहे. वीस तारखेला मध्ये लिहिलेलं आहे कंपनी बंद आहे, आता एकोणीस तारीख लिहित आहे. हे बघा, हे शेतकरी मित्र आहेत. बोला, तुमची काय प्रतिक्रिया आहे मित्रांनो, बोला.
सर्व कंपनीवाल्यांनी आता नालायक धंदा धरलेला आहे. कालपासून आम्ही साडेआठ वाजेपासून उभं होतो इथं. रात्री आलं, रात्री ट्रॅक्टर ट्रॅक्टर लावून गेल्यानंतर सकाळी आल्यानंतर असं माहिती झालं की त्यांनी असं सांगितलं की वीस तारखेपासून कंपनी बंद राहील. पण रात्री नोटीस बोर्डावर असं लिहिलं होतं की एकोणीस तारखेपासून पर्यंत <clears throat> मका घेतला जाईल बुवा असं. आज तुमची एकोणीस तारीख आहे, आज का कोणत्या कारणास्तव तुम्ही मका घेत नाहीये याचे फ- फक्त आम्हाला उत्तर द्यावे, दुसरं काही नाही. आज जर कधी मका कधी घेतला नसेल तर आज डायरेक्ट कंपनी फॅक्टरी पूर्णतः बंद करण्यात जाईल. असं सर्व शेतकऱ्यांकडनं जाहीर निषेध.
हे बघा, एवढ्या लांबून शेतकरी आले आहेत आणि आता डायरेक्ट कंपनी बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. बघा, शेतकरी रात्री साडे दहा वाजेपासून इथं आहेत, साडेआठ वाजेपासून आहेत का? हे बघा,
सर्व कंपनीवाल्यांनी उडवा उडवीची भाषा शेतकऱ्यांना करताय.
डायरेक्ट कंपनीच्या पुढे ट्रॅक्टर लावण्यात येईल आणि पोलीस गाडी बोलवण्यात येईल.
उद्याचे बोर्ड पाडून टाकले म्हणा, उद्या वीस तारखेचे बोर्ड दिले म्हणा.
हो.
बोर्ड काढण्यात आलं आणि एकोणीसशे लावलं.
हो, वीस-